संगीता वानखडे, नवनाथ वाघमारे, लक्ष्मण हाके, प्रसाद लाड यांना हड्डी फेकलेली आहेत. फक्त श्री मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण चालू केलं की त्यांच्या पाठीमागे भोकणारे भो भो करून फक्त तुम्ही भुका असे त्यांच्या आकाने सांगितलेले आहेत. आणि हो, राहिला प्रश्न असा, पाच कोटी मराठा समाजापैकी चार कोटी मराठा समाज हा श्री मनोज दादासोबत आहेत. आणि ती संगीता वानखडे, नवनाथ काय तर स्टेटमेंट करत आहेत की मराठाला आरक्षण का बरं लागत नाही. मला एक सांगा, मराठा समाजामध्ये दोन गट आहेत, एक पैशावाला आणि एक गोरगरीब मराठा. आज जरी विचार केला तर महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये मराठा समाजात खूप संख्या आहेत. काही काही तर आता शिक्षणासाठी पैसा नाही आहे, मग ते पैसा कुठून आणायचा? आणि हो, श्री मनोज जरांगे पाटील हे गोरगरीब मराठा समाजासाठी लढत आहेत. आणि हो, नारायण राणे, नितेश राणे, निलेश राणे यांच्या काय गरज आहे आरक्षणाची? कारण की यांच्या सात पिढ्या बसून खातील एवढा यांच्यामध्ये पैसा साठवून ठेवलेला आहे. त्याच्यामुळे मनोज जरांगे पाटील यांच्यावर फक्त टीका करा, मी तुमच्या पाठीमागे आहे असे सांगणारे खूप आहेत, कारण की त्यांना हड्डी फेकलेली आहेत. पण हो, चार कोटी मराठा समाज हा मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभा आहे. आणि हो, काय तर म्हणे संगीता वानखडे, मी अशी करीन, मी तशी करीन. आमच्याही महिला आहेत, त्या महिला तुझी संपूर्ण माहिती घेईल. तू कोणाला आका, तू कोणाचा बाप काढती, मग याच्यावर सरकार याच्यावर का बरं कठोर कारवाई करत नाही? आणि हो, आमच्यावरच का कारवाई करत आहेत हेच समजत नाही. संगीता वानखडे, शरद पवार, राजेश टोपे, बाळासाहेब थोरात यांना सगळ्याला टार्गेट करते, तरीही तिला कोणी बोलत नाही. पोलीस पोलीस गप आणि गृहमंत्री गप आणि मुख्यमंत्री गप. तिच्यावर कारवाई झालीच पाहिजे. संगीता वानखडे, तुझा जाहीर निषेध करतो. आणि नवनाथ वाघमारे, तुला बी ओपनली चॅलेंज आहे. तू ऑन कॅमेरा म्हणतो ना, तिथं अंतरवाली सराटीमध्ये जाऊन बघ, ऑन कॅमेराच आहे. आणि तुमच्यावर ऑफ कॅमेराने वडापाव खाऊन पाणी पिऊन उपोषण नाही केले. आणि हो, तुम्ही आमच्या कॉपी करताय सत्तेमध्ये जाण्याचा. भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, सगळं कोणत्याही पक्षातला मराठा समाज असो, त्यांना आरक्षण लागत नाही का? जो मोठा आहे त्यालाच आरक्षण लागत नाही, पण जो गोरगरीब मराठा आहे त्यांना आरक्षण लागतंच. आणि हो, संगीता वानखडे, याच्या याच्यानंतर जर कधी तू काही जर कधी बोलली तर तुला काळं फासण्यात येईल. एक मराठा लाख मराठा. जय शिवराय. एक मराठा लाख मराठा. श्री मनोज जरांगे पाटील यांचं मराठा समाजासाठी अंतरवाली सराटीमध्ये उपोषणाचा दुसरा दिवस. दुसऱ्या दिवशीही अंतरवाली सराटीमध्ये गर्दी कमी व्हायचं नाव घेत नाहीये. आणि कोणती संगीता वानखडे, संगीता वानखड्याला हड्डी फेकलेली आहेत. फक्त भो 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 करायचं. आणि काय त्या संगीता वानखड्याला लाज वाटायला पाहिजे. काय तिच्या बोलण्यातून, काय तिचं म्हणायची एक एक बाई असल्याचा तिला गर्व आहे का मान राक्षसीन आहे हेच समजत नाही आम्हाला. श्री मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजासाठी त्यांनी त्यांच्या परिवाराचीही काळजी नाही केली आणि मराठ्यांच्यासाठी लढा देत आहेत. तरी ती संगीता वानखेडे डुकरीन काय काय बोलत आहे, अश्लील भाषेत बोलत आहेत. तिच्यावर जर कधी पोलिसांनी जर कधी कारवाई केली नाही तर मराठा समाज हा श्री मनोज जरांगे पाटील यांच्यावर अश्लील भाषेत बोलण्याच्या याच्यात आम्ही तिच्यावर कठोर ते कठोर कारवाई करू. तू मराठा आहेस का हेच आम्हाला समजत नाहीये. अगं बाई, तुला नसेल लागेल आरक्षण, कारण की तुला फेकलेली आहे हड्डी, त्या हड्डीच्या याच्यातून तुला.